एक तिकडे आहे, एक तिकडे आहे. बस बस, इकडे वॉकिंग करतोय, वॉकिंग वॉकिंग. अवनी दिसला का? गरीबासारखा बसलाय.
तो तो जम्पिंग कर.
हे जरा हलतायत तरी, ते बाजूचे हलत पण नव्हते. सांबर आहे, बाकीची हरणं आहेत. हा बाबा पोहायला आलाय तो पण उडाला. झाड हे किती जुनं असेल आणि मोठं आहे, गोरख चिंच. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे खास मुंबई मुंबई झूमधून. आपण भायखळ्याला आलो आहे आणि भायखळा स्टेशनपासून एक पाच मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे ना. लहानपणी ॲक्च्युली येऊन गेलो आहे राणीची बाग. <laughs> आलेले का तू कधी?
आज अवनी आहे म्हणून ना, आम्ही लहानपणी झालोय, पप्पा वगैरे आणायचे तेव्हा.
हां, पप्पाने मला पण आणलेलं. मध्ये मी एकदा गेलेलो पण शूट केलं नव्हतं.
हा, आता मोठे झाल्यास नाही झालं.
हां, आत्ता पण बऱ्याच गोष्टी ॲड केल्या त्याच्यामध्ये, बरेचसे प्राणी वगैरे आलेत. तर अवनीला काहीतरी मोठेपणे आठवेल काहीतरी.
आता अवनी लहान आहे म्हणून आम्ही आलोय.
तर हो.
ती बघेल ना व्हिडिओ इथे. मग कुठे आलोय सांग सगळ्यांना, कुठे आलोय?
<laughs>
आता आवाज बंद झालाय. <laughs>
तर तिकीट आहे पर पर्सन पन्नास रुपये आणि लहान मुलांचे पंचवीस रुपये. तर दहा ते पाच असा टायमिंग आहे. ऑलरेडी आत्ता आपल्याकडे साडेतीन वाजलेत ना, साडेतीन वाजलेत.
हो,
आतमध्ये जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. अवनी खुश होणार आहे. अवनी काय काय बघणार आहे माहिती आहे का? हा घे तिकीट घे. अवनी वाघ बघणार आहे, एलिफंट बघणार आहे आणि <laughs> एक्सायटेड आहे फुल.
सांग काय होत. आता बघू काय काय भेटतंय बघायला.
तर चला वेळ न घालवता आतमध्ये जाऊया. साडेतीन वाजले, आपल्याकडे दीड तास आहे, दीड तासात फिरून येऊया. हा इकडे बाहेरचा पूर्ण परिसर, इकडे पार्किंगची वगैरे सोय केलेली आहे. पार्किंगचे रेट्स मी तुम्हाला जाताना सांगतो. टू व्हीलरचे तीस रुपये आहेत, मोठ्या गाड्यांचे काय मला माहिती नाही सध्या, बघतो नंतर. समोर तिकडे तिकीट काउंटर आहे, आल्या आल्या तुम्ही तिकीट काढू शकताय. इकडे हे आमचे तिकीट शंभर रुपये दोघांचे, आणि अवनी फ्रीमध्ये, म्हणजे फॅमिली पॅकमध्ये काहीतरी दिलं आहे त्याने ते आपल्याला. तर इथून आल्या आल्या तिकीट काढायची, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही अवेलेबल आहे. आणि तुम्ही वेबसाईटवरती पण तिकीट ऑलरेडी काढू शकताय. बाहेर आल्यानंतर इकडे हा तुम्हाला बोर्ड दिसेल, the Mumbai botanical उद्यान अँड झू. तर इकडे वाघ वगैरे बरेचसे आहेत. आता पहिलं तर इकडे प्रवेश करूया. हॉर्स आहे ना, हां हां, समोर प्रवेश करूया आणि आतमध्ये जाऊया. त्या बाजूला इकडे आहे ना आपल्या बॅगा वगैरे तपासल्या जातात. प्लॅस्टिक बॉटल्स वगैरे आपल्याला अलाउड नाही आहेत, त्या बाहेर काढून टाकाव्या लागतात. खाण्याच्या गोष्टी पण अलाउड नाही आहेत. या बाजूला बघताय मुंबईतील सुप्रसिद्ध काळा घोडा शिल्प. ॲक्च्युली इकडे राऊंड आहे ॲक्च्युली असं म्हटलं तर इकडून असे जाऊ शकता किंवा त्या बाजूने असे येऊ शकतात. आपण या बाजूने जातो आहे.
चला, म्हणजे आपल्याला पहिल्यांदाच आहे ना अवनी, आपल्याला पुढे आता एलिफंट बघायला मिळणार आहे. या बाजूला ना इकडे मार्गदर्शक आहे, म्हणजे पूर्ण याच्यावरती तुम्हाला माहिती पडेल कुठे काय काय आहे. तर आपण असे जाणार आहे ना, तर इकडे हत्ती आहे, मग सिंहाचा पॉईंट आहे. सिंह आणला की नाही माहिती नाही, बघूया. नंतर पुढे अस्वल, टायगर, असं असं फिरत फिरत शेवटला आपल्याला आहे ना पक्ष्यांचं नंदनवन, म्हणजे पक्ष्याचं आणि फुलपाखरांचं वगैरे शेवटला आपल्याला पाहायला मिळेल. या बाजूला इकडे तोफ आहे. अवनी काय आहे? तोफ आहे, तोफ. जागे जागेवर असे ना तुम्हाला दिशादर्शक आहेत. या बाजूला हत्ती, सिंह, लांडगा, अस्वल, बिबट्या, शौचालय आणि बाल संगोपन कक्ष असं सगळं आहे. मला वाटतं हत्ती आपल्याला पहिला पाहायला मिळेल. लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे मस्त. फॅमिलीसोबत पण तुम्ही आरामात पूर्ण दिवस घालवू शकता असं ठिकाण आहे. इकडे मध्ये मध्ये अशी तुम्हाला काही काय प्राण्यांबद्दल, वनस्पतीबद्दल डिटेल्स आहे. हे साधारण साठ एकरमध्ये पूर्ण पसरलेलं आहे आणि इथे लिहिलं आहे की काहीतरी चार हजार एकशे एकतीस वृक्ष इथे आहेत, वेगवेगळ्या दोनशे छप्पन प्रजातीचे.
ग्रीन कलरचा लायन आहे ना?
लायन आहे?
नाही, तो लवकरच येतोय असं.
नाही, तिथं लिहिलंय थांबा आम्ही लवकर येत आहे. समोर लिहिलंय थांबा आम्ही लवकर येत आहे. सिंह, त्या सिंहाच्या अगोदर आम्हीच आलो. सिंह काय अजून आलाच नाही, कधी येणार आहे काय माहिती नाही. आला की परत काहीतरी येऊ. आज हत्ती पण नाही, हत्ती पण फिरायला गेलाय. हत्ती नाही आहे, सिंह तर अजून आलाच नाही आहे. पुढे जाऊया. अवनी, हत्ती फिरायला गेला ना, मग कुठे गेला? घरी गेला. दिवाळीची सुट्टी असल्यामुळं बऱ्यापैकी गर्दी आहे. म्हणजे आता तीन साडेतीन वाजलेत आणि मधला दिवस आहे, गुरुवार आहे, तरीसुद्धा गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे. चला इथे हा अस्वल पॉईंट. चला अस्वल बघूया. अवनी अस्वल, मोगलीसोबत फोटो काढताय सर्व. नंतर फोटो काढूया अवनी मोगलीसोबत तुझा. अस्वल आहे बघा त्या बाजूला आहे तिकडे. हां, एक इथे पण आहे, दिसला का? पुढे जा, पुढे जा. हो, एक तिकडे आहे, एक तिकडे आहे. दोन्ही अस्वल खालीच आहेत, कधी कधी त्या झाडावर वगैरे असतात.
कुठे?
दिसले?
बसलाय.
असं थोडंफार याची माहिती पण दिली आहे. मला आळशी समजू नका बरं, जरी मी मंद आणि सुस्त दिसत असलो तरी तुमच्यापेक्षा जास्त जोरात धावू शकतो, अशी याची माहिती आहे अस्वलाची. खाद्य इकडे काय आहे त्याचं बघा खास, वाळव्या, किडे, फळं, मध आणि कणीस. एका वेळेला चार हजार ते दहा हजार वाळव्या खाऊ शकतो. थोडीशी गंमत. अस्वलाच्या बाजूला इकडे गुहा आहे, गुहेमध्ये एंट्री नाही आहे, फक्त बनवलेली आहे. हे बघा, काय आहे ते?
आता गोवा जातात.
हो आहे. चला आता वाघ बघून घेऊया. थोडं थांबा आणि विचार करा, जंगल आणि वाघ यांना वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो. चला चला चला, वाघ बघूया, वाघ बघूया.
मी ठेवून जाईल.
हा वाघ आहे तो बसलाय तिकडे निवांत.
एकच दिसतोय आणि
एकच दिसतो, दोन आहेत वाघ. तो काय तिकडे बसलाय? उसके अंदर आहे ना कोल्हा किंवा लांडगा. चला हा तरी दिसतो काय बघूया. कोल्हा पण फक्त फोटोमध्येच बघून घ्या, तो पण कुठे आराम करतोय. या बाजूला इकडे आहे ना तरस ये ना आणि बिबट्या आहे. एबीसीडी म्हणून दाखवेल कोण बिबट्या. इकडे आवाज आहे भरपूर, काहीतरी आहे वाटतं. बाबा आला आला. अरे तो बघ कसा चालतोय, आपल्याला बघायला आला. ऑ ऑ ऑ करत आला ना तुला,
तेव्हा दिसेल इथून.
मस्त आलेला चालत. त्याला जायचंय आतमध्ये. हा
तो बंद आहे.
हा बघा हा तरस. काय बिशात माझ्या पकडीतून सुटाल, सर्व काही खातो. आम्हाला हाडं, शिंग, खूर आणि दात असं सर्व काही खाऊन पचवायची अतुलनीय शक्ती लाभली आहे, असा हा तरस. चला बिबट्या दिसतो का बघूया. इकडे बिबट्या, इंडियन लेपर्ड कुठं आहे? हा, या बाजूला इकडे वॉकिंग करतोय, वॉकिंग वॉकिंग. अवनी दिसला का? वॉकिंग वॉकिंग करतोय तो. आणि या बाजूला हा इकडे बसलाय, निवांत बसलाय. हा बघा, त्याने जस्ट जेवण केलंय वाटतं, राऊंड राऊंड करतोय. हा वॉकिंग वॉकिंग चाललंय. पेंग्विन बघायचंय, बघूया ना पेंग्विन पण बघूया. वाघ कसा होता? हा नाही बिबट्या बिबट्या बघितला, मस्त होता ना. बाहेरून पण दिसतोय.
इथून जवळ वाटतोय ना.
हा एकदम जवळ वाटतोय.
त्याला बघ कुठे जायचंय.
पोरांची मजा आहे.
इधर जा रहा है ऊपर.
इकडे समोर गेलं की सांबर आणि पानघोडा आहे, आणि या राईट बाजूला गेलं ना की आहे पेंग्विन, चितळ म्हणजे डिअर ते. आणि डिअरचे दोन प्रकार आहेत, कांकर आणि चितळ. हे बघूया पहिलं पानघोडा आणि सांबर.
पाण्या
पाण्यामध्ये दिसत आहेत का तुला हिप्पो? अवनी ते पाण्यातून बाहेर येतच नाही.
पानगेंडा.
पानगेंडा पाण्यात येत नाहीत ना बाहेर, ते
किती बसतात ना बराच वेळ.
पाण्यातच राहतात ना. हां
तर मग पायात मजा वाटते, जातात.
हो, बऱ्याच वेळा मी बघितले ते बाहेर येतच नाहीत,
ते खारू बघ येतात इथे बघा हे.
पण असं कधी बघितलं नाही. रात्री बित्रीच येतात वाटतं. आला आला, हा परत बसला, आला, तरी पण बऱ्यापैकी वर आला.
एक आलं.
इकडची हरणं कुठेतरी फिरायला गेली, कोण नाही ते. इथे होती, इथे पण गायब आहेत सध्या, कोण दिसत नाही. बाजूच्या ह्याच्यात आहेत वाटतं. डिअर डिअर पुढे मंकी पण आहेत अवनी. हे समोर इकडे मंकीचं डिपार्टमेंट आहे, माकडं आहेत बाहेर पण. ती लाकडामध्ये कोरलेली आहेतच, पण आतमध्ये पण आहेत. हा बघ याच्यामध्ये अवनी दिसला का? तो बघ, तो काय खाली, तो बघ खाली, तो बघ, हा वरती पण आहे रे, तो बघ.
तोच बोलते ती बघ.
काय गरीबासारखा बसलाय.
तो बघ, तो जम्पिंग करतो. हा तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, आला आला आला. तो बघा ना जम्पिंग करतोय.
हा
थांबला आता.
हाय,
हा बाबा पिल्लू खाऊ खात आहे.
तो पिल्लू आहे खाली, शांतपणे बसलाय एकदम.
हा मस्त बसलाय.
शांतपणे बसलाय.
तो बघतोय तुझ्याकडे.
नाही, तो इथेच बसतोय.
हम्म
माझ्याकडे
एक तर पूर्ण आतच आहे, एक पूर्ण आत.
एक आत गेला पूर्ण.
दोन्ही आहे बघ, दोन्ही आहे.
हे जरा हलतायत तरी, ते बाजूचे हलत पण नव्हते, जरा इकडून तिकडून जात आहेत. बाहेर आला तर कसला दिसेल तो. हं?
इप्पा, आवाज येणार नाही इप्पाला.
हम्म नाही.
लक्ष नाही माझ्याकडे.
तो बघतोय तुझ्याकडे.
नाही, तो इथेच बसतोय.
हम्म
माझ्याकडे नाही बघत.
एक तर पूर्ण आतच आहे.
एक आत गेला पूर्ण. पाण्याच्या खाली मुरून असतात काय ते लोक. चला आता बाराशिंगा बघूया, स्वॅम्प डिअर.
पुढे एक आहे आणि स्मॉल आहेत छोटे छोटे दोन. ते बघ तिथे कसं.
धबधबा.
हम्म धबधबा बघ. हा धबधबा आहे. हे वेगळे आहे तो पण बाराशिंग नाही आहेत ना
तीच आहेत, दिसले पुढून हे बघ समोर
ते बघ दिसले मोठे कुठे इथे. हा केवढी शिंग बघ त्यांची.
सांबर आहे, बाकीची हरणं आहेत. चितळ बोलतो त्याला, चितळ. ते स्पॉटवाले आहेत ना म्हणे, स्पॉटवाले व्हाईट आहेत ना स्पॉट, ते चितळ बोलतात त्याला, चितळ.
इथे पण भरपूर छोटे छोटे
हां इथे समोर पण बसले आहेत, बरीच आहेत.
आहेत, मिक्स आहेत सगळे.
हो डिअर इथं मिक्स आहे सगळी. सांबर आहे, बाकीचं हे इथं छोटंसं पिल्लू बघ. अवनी पिल्लू दिसला इथं.
ते पण आहेत तिथे पण भरपूर छोटे छोटे आहेत ना.
हां इथे समोर पण बसले आहेत, बरीच आहेत.
हे मिक्स आहेत सगळे.
हो
भाजी खाते भाजी.
भाजी हे मोहाचं झाड, इंडियन बटर ट्री, केवढं मोठं आहे बघ. जुनं असेल, कधीच आहे माहिती नाही, ते लिहिलं नाही किती वर्ष आहे, पण मोठंच्या मोठं आहे. तर हे पूर्ण दिशादर्शक आहे बघा. तर आपण इकडून आतमध्ये गेलो, इकडे हत्ती नव्हता, सिंह पण नव्हता. मग लांडगा लांडगा जरा जरासा दिसला, तर एवढा दिसला नाही. मग अस्वल वर होता, अस्वल दिसलं ना आपल्याला, वाघ दिसला, कोल्हा दिसला, तरस दिसला, बिबट्या पण दिसला. आता इथून पुढे पुढे आपण ते डिअर वगैरे सगळं बघितलं, बारशिंग आणि बाकीचं चितळ वगैरे. आता इकडे आलो आहे, कुठे आलं पेंग्विनचा एरिया? हा हा पेंग्विन एरिया बघू, मग पक्ष्यांच्या ह्याचा पक्षी आणि कासव बघूया. चला, कशाला पेंग्विन बघायला?
धावा येतो तो धावत धावत बघायला मला.
आणि हो, अरे वा, अवनी खुश होणार जास्त पेंग्विन बघून. मगापासून पेंग्विन पेंग्विनच बघते. चला,
मी केवढा पाय टाकते असं असं टाका मोठा टाकाला.
हां हो हो, मोठा टाका मोठा. चला, इकडे पण लिहिलंय लेफ्टला पेंग्विन, राईटला पक्ष्यांचे नंदनवन, कासव, फुलपाखरू आणि पानपक्षी, ते या बाजूला आहेत. पाणी बघ अवनी कसं उडतंय, मस्त ना, छान कारंजे उडतायत.
हाय, कुठे आले अवनी?
हा हा बाबा पोहायला आलाय, पोहतोय पोहतोय तो मस्त. सर्व बघतायत ना अवनी, ते बसलेत बघ कसे ते. ही ट्रेन घेऊन जाऊया गावाला, मस्त आहे. इथे पेंग्विन पाहून आहे ना, इकडे फूड कोर्ट पण आहे, काय पाहिजे असेल तर खाऊ शकताय. पॉपकॉर्न घेऊया अवनी तुला? पॉपकॉर्न तुला पॉपकॉर्न घेऊया? तीस रुपये. हा हे खा पहिलं, मग आईस्क्रीम घेऊया.
तिथे पाणी घ्यायचं.
मस्त आहे ना. इकडे आतमध्ये हा कॅफेटेरिया, नाश्ता वगैरे करू शकताय तुम्ही. म्हणजे पेंग्विन बघून झाला की डायरेक्ट इकडेच एंट्री आहे. खायचं तर खायचं, नाहीतर मग बाहेर पडायचं. बटाटा वडा पन्नास रुपये, वडापाव चाळीस रुपये, असं बरंच काय काय आहे. हा कोण आहे? गरुड. खरं की काय, गरुडाचे डोळे मनुष्याच्या डोळ्यांपेक्षा कमीत कमी चार पट तीक्ष्ण असतात. हा गरुड. इकडे हा सप्तपर्णी, हा बघ सप्तपर्णीचा वृक्ष केवढा मोठा आहे बघ. त्याच्यावरती फळं आहेत बरीच, फळं लागली की काहीतरी आहे वरती. पक्ष्यांचे नंदनवन, बर्ड्स पॅराडाईज. कोण आहे? पक्षी आहेत. चल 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 पक्षी बघूया. हे बघ समोर सगळे आहेत. पॅरेट आहे आणि कोण आहेत? मोर आहे, सर्व आहेत. हे बघ ना इथून दिसत आहेत बघ, मोठे मोठे पॅरेट आहेत, एवढे मोठे मोठे आहेत ना. तो बघ उडाला. हम्म, कबुतरासारखे.
हा कबूतर सेम.
हा हे बघा,
पडशील वरती बघ, वरती नेटवर त्या.
नेटवर दिसले. हा बघ इथे
हे बघ केवढे आहेत, केवढे आहेत बघ.
यांचे नाव आहेत कॉकटेल. कॉकटेल आहे ती, कॉकटेल.
पांढरा आणि राखाडी मस्त आहे, भरपूर आहे खाली बघ.
हम्म, बर खाली खातायत ते बघ, त्या झाडावर पण आहेत, भरपूर आहे तिथे. हे पक्ष्यांचं नंदनवन.
जवळ लागेल बिगेल.
हा आपला भारतीय मोर, हा आहे की नाही माहिती नाही, बघूया. कासव आहेत, कासव. कासवच्या डिपार्टमेंटला आलो. हा हे बघ, खाली बघ किती आहेत,
खाली बघ किती आहे.
दिसले? हम्म, हात नको. हाय, कसा हाय कर झाला, हाय कर. बसलाय ना तो, बोल बोलव त्याला.
हे बघ, हा बघ, आला.
हा आला, हा आला, याला हात लाव. तो बघतोय तुला, तो बघ तिकडे. हा हा पकड पकड त्याला, पकड. कसं पकडणार?
ठीक आहे, ठीक आहे तो
हात लाव त्याला, हात लाव. असं असं कर, असं असं कर.
हात लाव.
चल कासव इकडे, हे कासवांचं डिपार्टमेंट वेगवेगळ्या प्रकारचे आहेत इकडे. हा बघा, हा भारतीय इंडियन फ्लॅपशेल टर्टल हा वाला इकडे दिसत आहेत ते. त्या बाजूला समोर दिसत आहेत हे बुट्टी कासव, हे जमिनीवर राहतात.
पडशील पडशील का मस्ती. त्यांना खायला बघा कसं दिलं आणि लाईट खायला
हम्म, लाईट आणि खायला इकडे या बाजूला आहे अरेंजमेंट केले.
पाणी पण आहे तिथे थोडस. तो बघ तिथे एक आहे समोर बघा पाण्याजवळ जातो.
हां तीन भरपूर आहेत तिथे, दोन तीन आहेत तिकडे पलीकडे.
आणि ते लाईट खाली आहेत ना
हां लाईट खाली दोन आहेत. पक्ष्यांचं नंदनवन झालं की याच्या बाजूला कासव आहेत आणि कासवाच्या बाजूला आहे क्रोकोडाईल, मगर.
तिथे फोटो काढ बघ मग काय.
मगर बघूया आता. हे बा इथे मगर दाखवूया पहिले. पहिले आपण इकडची मगर बघूया. हा क्रोकोडाईल डिपार्टमेंट खालून पण बघू शकतो आपण, वरून पण बघू शकतो. पहिलं खाली जाऊया, खालून बघूया दिसते का एखादी. मगरीच मगरी आहेत, ओरिजिनल दिसली म्हणजे झालं. हा डुप्लिकेट भरपूर आहे तिकडे. या बघा, हे बघ <laughs> इकडे धबधबा पण आहे छोटासा. कुठे आहे की नाही? आहेत आहेत आहेत, त्या बघ समोर, ते बघा समोर.
हा किती आहे मोठी.
मोठी आहे, मोठीच्या मोठी आहे ना. हॅलो
नक्की ॲनिमेशन आहे.
आहेत आहेत, वरून दिसतात.
एक दिसलं तिकडे.
चला आता वरून आलेला आहे, वरून बघूया मगर दिसते का. कोण आहे? तो मुंगूसच वाटतोय, काय माहिती कोण आहे, पण तरी आहे. आता आपण आलो आहे बटरफ्लायच्या दुनियामध्ये.
मस्त आहे ना ते.
हो मोठ्याच्या मोठं आहे. आणि हात जा लाव फुल बटरफ्लायला. हां पंखा लाव लाव हात. आणि इकडे हे झाड आहे कसलं, वॉर्मिया.
खाली बघ,
बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, म्हणजे भरपूरच. चला फुलपाखरं दिसतात का बघूया. इकडे हे सगळी बगळ्यांची दुनिया.
ते बघ तो बघ.
पूर्ण फिरलेलं नाही आपण. ॲक्च्युली एंट्री इथून केलीत ना तर पूर्ण असं फिरता येतं, पण आम्ही काय केलं, आज उशिरा आलो ना तर वाघ वगैरे सगळं तरस वगैरे बघत बघत या पॉईंटला आपण शेवटला आलो आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे बगळे आहेत. तो बघा तिकडे मोठा येतोय.
बऱ्याच ठिकाणी गावाकडे हे वृक्ष तुम्ही पाहायला मिळत असेल, बारीक पानाचा सरळ जातो, त्याला आसूपालो म्हणतात. मस्त ट्री, भरपूर झाडं लावलेत गावाला, बऱ्याच ठिकाणी असतात बघा. ॲक्च्युली मला वाटत नाही हा इंडियन असेल. आणि इकडे हे फुलपाखराचे फोटोज आहेत, मला वाटतं दुपारचे वगैरे पाहायला मिळत असतील. आता काय संध्याकाळ झाले. मस्त वाटलं आज जरा फॅमिली टाईम. अवनीला पण जरा बरं वाटतंय. हां तेच फुलपाखरं का आता दिसणार नाही, सं दुपारची वगैरे कशी दिसतात. गार्डनमध्ये चालली, मजा करणार आता. वीरमाता जिजाबाई भोसले आणि बाळ शिवाजी. हा बघ बेबी सोबत आहे पांडा, छोटा भीम, छोटा भीम आहे इकडे. हिचं नाव काय? चला सगळं फिरून झालंय, आता जरा अवनीची मजा. ये हा
चला घरी मग तुम्हाला खेळायचं नसेल तर.
ना जा. ए हाय अवनी,
आहे काय पप्पा ना आहे काय?
हाय. ए डुबुक. अवनीची मजा चालली आहे. लहान मुलांसाठी पण भरपूर स्पेस आहे, छोटासा गार्डन एरिया. ए डुगडुग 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 आला. <laughs> झाड हे किती जुनं असेल आणि मोठं आहे. गोरख चिंच कसलं झाड आहे ना अवनी, मोठं झाड आहे. बुंदा बघा केवढा आहे त्याचा, गोरख चिंच काय बॉबॅप. चला बाहेर आलो आहे, तर इकडे पाणी सुकलं आहे, पेंग्विनना पाणीच नाही. <laughs> हे असंच आहे बनवलेलं. वरून वाघ बघतोय, घुबड आहे, गरुड आहे, त्यावर झेब्रा आहे, अस्वल आहे, माकड पण आहे, सर्व आहेत. हा बघा इकडे केवढा डायनोसॉर आहे तो, तिकीट काउंटरच्या बरोबर बाजूला. तर आता बाहेर आलोय आपण. आणि हे बघा, कथा एका विनाशाची आणि बोधाची. जमिनीवर राहणारा मी एक महाकाय मांस भक्षक प्राणी.
राणीच्या बागेतला सांगताय.
हो, राणीच्या बागेतला डायनोसॉर. हां, सर्व मंडळी दाखवून झालं तुम्हाला. आता शेवटचं म्हणजे पार्किंग चार्जेस, हे तुम्हाला मगाशी म्हटलेलं दाखवतो. तर दुचाकीचे आहेत तीस रुपये, चार चाकीचे ऐंशी रुपये, लहान बस जी ट्रॅव्हलर असते पंधरा ते चोवीस असणे त्याचे एकशे वीस रुपये, आणि मोठी बस असेल तर पंचवीस किंवा पन्नास असणे त्याचे दीडशे रुपये. असे हे रेट कार्ड आहेत.
पहिल्या तीन तासानंतर पुढील प्रत्येक तासाचे वाढीव शुल्क, म्हणजे तीन तासासाठी हे रेट्स आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक तासाला बाईकचे दहा रुपये वाढतात, चारचाकीचे तीस रुपये वाढतात, ट्रॅव्हलर गाडी आहे त्याचे चाळीस रुपये वाढतात आणि मोठ्या बसचे पन्नास रुपये. असं हे पार्किंग चार्जेस आहे. चला मंडळी, पूर्ण राणीची बाग फिरलेलं म्हणजे बऱ्यापैकी सगळं बघितलेलं नाही.
हो, भरपूर. आणि वेळ पण बराच पटापट पटापट गेला, एक दीड तास गेला.
हां, ॲक्च्युली फक्त आम्हाला एलिफंट नाही बघायला मिळाला आणि सिंह काय अजून आणला नाही आहे.
हा, बाकी
बाकी सर्व तसं बघायला मिळाले.
टायगर तर भेटला बघायला, म्हणजे झोपलेला भेटला बघायला.
टायगर चांगला झोपलेला होता, बि बिबट्या चांगला बघायला मिळाला एकदम.
बिबट्या, कोल्हा एक अ, नाही जरा पाठूनच दिसला असा.
हां हो, असं सगळं बघायला मिळालं. आणि पर पर्सन पन्नास रुपये, फॅमिलीचे शंभर रुपये, म्हणजे दोघं नवरा बायको आणि दोन मुलं शंभर रुपये.
हो. आणि दोन मुलं. हा, ते बरं आहे, म्हणजे परवडणार आहे ना ते पण.
म्हणजे सध्या मला वाटतं ऑफर आहे की काय माहिती नाही, पण असं ऑफिशियली बारा वर्षाच्या खालील मुलांना पंचवीस रुपये, बारा ते एकोणसाठ ज्यांचं वय आहे त्यांना पन्नास रुपये आणि साठच्या वरती फ्री फ्री आहे.
आणि आणि साठ वर्षाच्या वर त्यांना फ्री, अपंग आहेत त्यांना फ्री.
अपंग आहे त्यांना पण फ्री आहे. तर असं एक थोडासा दिवसभर पूर्ण बिल्डिंगच्या मध्ये असणारं एक जंगल, जंगलाची दुनिया, त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी आपण आज बघितल्या. तर आता जातोय घरी.
बरेच वर्षांनी कधी आलेलो लहानपणी, आता खूप बदलला.
हां, लहानपणी.
आणि
हो हो हो. तर चला आता जाऊया घरी. अवनीला आठवेल आता लहानपणी राणीच्या बागेत गेलेली. <laughs> तर चला मंडळी, तात्पुरत्याच रूपात थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye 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 bye.
Bye bye करू. Bye bye.
<laughs>